नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार चारशे तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल जात आहे ए एच एच चारशे अडुसष्ट मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी अवकालेली एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथे अवकालेली अकराशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल.